नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जुन्या गाऊनचा रियूज. हा गाऊन खूप वापरलेला आहे मी आणि वापरून वापरून तो इतका खराब झालेला आहे की बस, म्हणजे त्याचे जे डाग आहेत ना, तेलकट वगैरे, ते पण निघत नाही आणि काही काही ठिकाणी खराब झालेला आहे. तर म्हटलं चला याचाच रियूज करूया. आणि त्याचबरोबर आपण ह्या इथे कापडी शॉपिंग बॅग घेतलेली आहे. जेव्हा आपण नवीन कपडे खरेदी करतो त्यासोबत आपल्याला भेटतच असते. बस एवढं दोनच कापडांचा वापर करणार आहोत, एक जुना गाऊन आणि एक कापडी पिशवी. या व्यतिरिक्त आपल्याला काहीच लागणार नाही. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला, युजफुल वाटला तर प्लीज लाईक करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आपल्याला इथे उंची घ्यायची आहे 16 इंच.
तर बरोबर मी इथे 16 इंचावरती मार्क केलेलं आहे. या साईडने पण 16 इंचावरती मार्क करूया आणि इथे आपण एक लाईन ड्रॉ करून घेऊया, म्हणजे आपला हा भाग आहे तो स्ट्रेटच कट होईल. आता बघा, त्यानंतर कडेच्या साईडने पण एक बाजू आपल्याला कट करायची आणि पुन्हा एक रुंदीची बाजू आपल्याला कट करायची. बघा, ही शॉपिंग बॅग ओपन करून घ्यायची आणि इथे पण बॉटमच्या साईडला जो जोडा आहे तो पण आपण हा शॉपिंग बॅगचा कट करून घेत आहोत. ठीक आहे, या पद्धतीने कटिंग करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला इथे लांबी टाकून घ्यायची. तर मी इथे 24 इंच लांबी घेत आहे. तर बरोबर आपण इथे 24 इंचावरती मार्क करत आहोत. या पद्धतीने जवळून पण दाखवत आहे, स्क्रीनवरती पण मापं तुम्हाला दिलेलीच आहेत. इकडच्या साईडने पण आपण 24 इंचावरती मार्क करून घेऊया. इथे पण आपण एक सरळ लाईन ड्रॉ करून घेऊ आणि जशी लाईन ड्रॉ केली तसंच आपण हा भाग कट करून घेऊया आणि याच पद्धतीने दुसरी शॉपिंग बॅग पण कट करून घेऊ.
तर अशा प्रकारे दुसरा पण मी शॉपिंग बॅगचा कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे 24 बाय 16 इंचाचा. आता यानंतर आपल्याला जुन्या गाऊनचा पण कटिंग करून घ्यायची आहे.
तर मी इथे जुना गाऊन घेतलेला आहे. जरुरी नाही की तुम्ही गाऊनच घ्या, तुम्ही कुर्ती घेऊ शकता. जो तुमच्याकडे कपडा अवेलेबल असेल, अगदी साडीचा ब्लाऊज पीसचा जुना पुराणा तरी घेतला तरी चालेल. तर बघा, अशा पद्धतीने आपण हा जो शॉपिंग बॅग कट केलेला कपडा होता तो यावरती ठेवून घेतलेला आहे आणि त्या शॉपिंग बॅगपेक्षा आपल्याला साधारणतः अर्धा ते 1 इंच वाढवच कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. यावरती काय आपल्याला क्विल्टिंग वगैरे करायची नाही, कारण की गाऊनचा कपडा ऑलरेडीच खूप जाड आहे, त्यामुळे याला गोणीची म्हणा फॉर्मची कशाचीही गरज नाही. फक्त एक कापडी शॉपिंग बॅग आपण अस्तर म्हणून लावलेली आहे. तुम्ही अस्तरसाठी दुसरं कोणताही फॅब्रिक घेतला तरी पण चालणार आहे. या पद्धतीने दोन भागासाठी दोन पार्टची आपली कटिंग झालेली आहे. तर बघा, आतील साईडने शॉपिंग बॅग ठेवून आपल्याला चारही बाजूनी स्टिच करून घ्यायची. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने. तर चला मी हे जे शॉपिंग बॅग आहे ती चारही साईडने स्टिच करून घेते आणि मग दाखवते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो चारही साईडने आपण ही जी शॉपिंग बॅग आहे ती स्टिच करून घेतलेली आहे ह्या गाऊनच्या पार्टला. ठीक आहे, आता यानंतर लांबीनुसार आपल्याला बघा ही जो लांबीचा पार्ट आहे 24 इंचावाला,
तर तुम्हाला मोजून पण दाखवते. तर 24 इंचाच्या बाजूचा जो पार्ट आहे वाढवतो आपण अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घेणार आहोत आणि राहिलेले 3 बाजूचा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो गाऊनचा कट करून घेऊ.
तर बघा मैत्रिणींनो, एका साईडने मी अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे तो फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. ह्या पार्टवरती पण सेम त्याच पद्धतीने लांबीचे एकाच पार्टवरती आपण फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर बघा जी गाऊनची बाजू आहे राईट साईड, तर 2 इंची राईट साईड समोरासमोर ठेवायची आणि 2 इंची फोल्ड बाजू
समोरासमोर ठेवायचे आणि रुंदीच्या दोनही कडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. अशा पद्धतीने आपण हे दोनही कडेने आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे. ठीक आहे, रुंदीच्या साईडने. आता यानंतर आपल्याला याचा मध्य काढून घ्यायचा आहे. म्हणजे
तर 24चा मध्य येतो 12 इंच. तर बघा अशा पद्धतीने मी इथे फोल्ड करून इथे बरोबर 12 इंच आलेले आहे. तर आपल्याला 12 बाय 12 इंचाचा पुन्हा एक चौकोनी कपडा आहे तो, त्याला पण शॉपिंग बॅग आपण स्टिच केलेली आहे. आणि याचं माप पण तुम्हाला मोजून दाखवते. जसं आपण अगोदरचं पार्ट केलं तसं स्टिच करून घेतलं चारही बाजूने. आणि त्यानंतर आपल्याला एका कडेने याचा मध्य काढून घ्यायचा आहे पुन्हा, म्हणजे एकाच बाजूचा एक समोरासमोरील अशा पद्धतीने. आणि त्यानंतर हे सेंटर पॉईंट आहेत ना, तर ते बरोबर कडेला जोडायचे आहेत. बघा जिथे आपल्याला जॉईंट आलेलं आहे तिथे या पद्धतीने मी तुम्हाला पुन्हा एकदा समजावून सांगते.
तर बघा पुन्हा एकदा सांगते, ह्याचा जो आपण सेंटर कट केलेला होता हा सेंटर पॉईंट आणि हा बॉटमच्या पार्टचा बघा इकडनं फोल्ड भाग आहे त्या बाजूने ना आपण हे स्टिच करता जिकडनं बॉटमची साईड आहे बघा, आणि हे सेंटर अशा पद्धतीने कड्याचा जो जॉईंट आहे तिथे आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे या पद्धतीने.
आणि इथे एक टाचणी पण लावून घेऊया, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल. आणि जसं इकडनं टाचणी लावली सेम त्याच पद्धतीने इकडनं पण आपण जो सेंटर पॉईंट आहे आणि कडाचा जॉईंट आहे ना तिथे एक टाचणी लावून घेऊ. तर चला शिलाई मशीनवरती पण दाखवते स्टिच कसं करायचं ते. तर बघा अशा पद्धतीने आपला बॉटमचा बेस आहे तो दिसणार आहे. आणि स्टिचिंग करताना पण आपल्याला बघा जिकडनं आपण टाचणी लावलेली आहे ना त्या दोन बाजूचा अगोदर स्टिच करायचे आहेत. आणि स्टिचिंग करताना मध्ये आलेली टाचणी पण मी काढून टाकलेली आहे. दुसऱ्या साईडने पण बघा आपण जिथे अगोदर टाचणी लावली तोच पार्ट मी अगोदर स्टिच करून घेत आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणी आपण कडेकडेच्याच जो बॉटमचा बेस आहे ना तो अगोदर स्टिच करून घेतला जिथे आपण टाचणी लावलेला होता तो. आणि त्यानंतर बघा आता या राहिलेल्या दोन कडेच्या बाजू पण आपण ॲज it is आहे अशाच स्टिच करून घेऊया. या पद्धतीने स्टिच केल्यामुळे काय होतं, आपला बॉटमचा बेस आहे तो व्यवस्थित तर पुरणार आहेच, पण स्टिच करायला पण सोपं जातं. आणि थोडंफार एखादा अर्धा इंचाचा फरक झाला तर ते तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता. तर माझं काही कुठेच प्रॉब्लेम नाही आला, अगदी परफेक्ट असा हा 12 बाय 12 इंचाचा स्क्वेअर आहे तो स्टिच झालेला आहे या पद्धतीने.
तर बघा अशा पद्धतीने आपण हा बॉटमचा बेस आहे तो पूर्ण स्टिच करून घेतलेला आहे चारही बाजूने.
आता यानंतर आपल्याला हा राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे पार्ट आणि व्यवस्थित त्याचे कॉर्नर आहेत ते बाहेर काढून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर यावरती अशी ही टिप पण देऊन घेऊ शकता चारही कॉर्नरपासून. तर बघा अशा पद्धतीने बॉटमच्या साईडने आपल्याला हे पकडायचं आहे आणि यावरती अगदी पाव इंचाची आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला स्टिच पण करून दाखवते. आणि इथे बघा आपण नाही गोणी नाही फॉर्म आणि नाही क्विल्टिंग केलेली, फक्त गाऊनचा वापर करून खूप सुंदर अशी आपण मोठ्या साईजची लॉन्ड्री बॅग, बास्केट आणि एकही रुपया खर्च न करता बनवलेली आहे. तर याच पद्धतीने मी राहिलेल्या ज्या दोन बाजू आहेत ना कडेच्या त्यावरती पण अशीच ही दापटीप देऊन घेते आणि मग दाखवते.
तर बघा, दोन्ही कडेकडेने आपण म्हणजे चारही साईडने हा जो पार्ट आहे तो आपण स्टिच करून घेतलेला आहे. बघा, बॉटमचा जो बेस होता तो. आता यानंतर आपल्याला इथे हँडल पण अटॅच करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मैत्रिणींनो, हँडलसाठी मी इथे गाऊनची पाठीमागं बांधण्याची जी नाडी होती ती कट करून घेतलेली आहे. आता तुम्ही याची लांबी कमी जास्त घेऊ शकता. मी इथे घेतलेली आहे साधारणतः 13.5 इंच. आणि हा बघा, आपण जो कडेचा जोड आहे ना तिथपासून आपल्याला थोडासा फोल्ड करायचा आणि अशा पद्धतीने हे जे दोन्ही हँडल आहे ते कडेकडेने इथून 2 इंच 2 इंच सोडून स्टिच करून घ्यायचे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे जे हँडल आहे ते स्टिच करून घेतलेले आहे दोन्ही साईडने. ठीक आहे, मध्यभागापासून 2 इंच इकडे 2 इंच तिकडे आणि वरतून 4-4 बोटं सोडून घेतलेले आहे. आणि आतमधून बघा फिनिशिंग किती सुंदर अशी दिसत आहे. फक्त आपण इथे कापडी शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर बॉटम पण बघा किती थिक असा आपला हा बॉटम झालेला आहे या पद्धतीने. तर चला मी तुम्हाला हे खाली ठेवून दाखवते, म्हणजे मशीनवरती कसं प्रॉपर दिसत नाही किंवा दाखवता येत नाही त्यामुळे.
तर चला मैत्रिणींनो, मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते.
तर मैत्रिणींनो, तुम्ही याच्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता कपडे, त्याचबरोबर धुण्याचे कपडे जे असतात लॉन्ड्री बॅग म्हणून वापर करू शकता किंवा मग ब्लँकेट वगैरे ठेवण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. आणि जुन्या गाऊनचा असाच तुम्ही घरात पडलेला असतो तर त्याचा काही ना काही वापर नक्कीच करू शकता. तर इथे मी माझ्या मुलाला कपडे टाकायला सांगितले होते, त्याला खूप राग आलेला होता, मग तो असेच फेकून देत होता. त्याला म्हटलं अरे नीट टाक, कारण की ते व्यवस्थित गोणी नसल्यामुळे कडक राहत नव्हतं, नाहीतर मग मला काही कोणाची गरज नसते, मी माझंच एकटीच मॅनेज करत असते सगळंच. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल आणि व्हिडिओ पण बघायला किंवा शिवायला आवडत असेल तर प्लीज लाईक पण करत चला, कारण की तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर कमेंटमध्ये पण तुमचं मत मला नक्की सांगत जा आणि नवीन असाल तर आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली laundry bag as a basket बनवून तयार झालेली आहे. आणि बघा खूप सारे कपडे याच्यामध्ये आपले बसतात आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे मी, बिना झिप, बिना गोणी, बिना फॉर्म. खूप सुंदर अशी आपली लॉन्ड्री बॅग अगदी झटपट 5 ते 10 मिनिटात बनवून तयार झालेली आहे. तर कशी वाटली ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.